सावकाश डोळे उघड. अरे, आपण स्वर्गात आलो.
आता बाबा, स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच का काय?
तो हाच.
हा, हा.
सावळ्या, मी आता इंद्रप्रस्थी जातो आणि देवेंद्राची जरा गाठ घेऊन येतो.
हा. घेऊन ये.
तोपर्यंत तू इथेच थांब.
मी इथं टाइमपास करीतो.
गडबड करू नको.
काहीच करीत नाही मी.
हा.
लगी ये जाऊन.
हा.
अगा बाया बाया बाया,
हा कोण?
अरे.
अगं बाई, हा कोण विचित्र प्राणी?
अगा काका, गंगी संग लगीन करायची म्या जरा घाईच केली. काय 101 मॉडेल आहे तिथं. <laughs> ताण होतोय निस्ता. <laughs> कोण ह्यो ॲटम बॉम्ब? <laughs> ए, आ,
हा?
ए,
कोण रे तू?
तू कोण आहेस?
आम्ही इंद्रदरबारचे देव.
म्हणजे आमच्या रमेश देवचे भाऊबंद आहे का?
नाही नाही, आम्ही देवलोकीचे देव. हा मानव पृथ्वीवरून आलेला वाटतोय, पण हा सदेह इथे स्वर्गात कसा आला?
बुवाच्या नादानं आणि मला एकल्याला सोडून गेलाय कुठं?
अरे पण तुझं नाव काय? तुझं गाव कुठलं?
ए, सर्गात आलेला पाहुणा माणूस आहे मी. तुम्हाला काय रीतभात आहे का नाही? खुशाल गिलास घेऊन बसलात आणि माझ्याकडे फौजदारासारख्या चौकशा करू लागलात. काय बसा म्हणाल का नाही? काय चहा पाणी पाचशान का नाही?
बरोबर, बस.
अरे आमच्या पृथ्वी तलावर माणूस आला तर चहा आंघोळ घालतो आधी आम्ही. आयो. मी सावळ्या कुंभार, माती तुडावतो, मडकी घडावतो, बाजारात नेऊन विकतो. तसा माझा प्रपंच मस्त आहे बरं का.
अरे पण तू इथे आलास तरी कसा?
बुवाच्या संग. बुवा तिकडे इंद्राला भेटायला गेलाय ना.
हो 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 हो, म्हणजे आपण देवेंद्रांचे यजमान तर.
तसं नाहीये काही. हा हा, तसंच आहे काही.
घ्या घ्या, फलाहार घ्या.
वा वा, म्हणजे तुमचं चालू आहे ना, आम्हाला फळ खावाय.
अहो तसं हा?
काय आहे हे? देशी का इंग्लिश आहे?